माझी जन्मठेप प्रकरण दुसरे. भायखळ्याचे कारागृह. डोंगरीच्या एकलकोंडीपेक्षा भायखळ्याची एकलकोंडी चढताना एकांताच्या व औदासिन्याच्या तीव्रतेची पुढची पायरी चढावी लागली. डोंगरीत शेजारी मनुष्य कोणी नसे, पण दूरचा गलबला तरी ऐकू येई. जवळ एखाददुसरे पुस्तक व किरकोळ सामान तरी असे. पण आज ते सर्व गेले. दुरून गलबला देखील ऐकू येत नाही. जवळ मनुष्य तर काय, पण सवयीच्या वस्तू देखील उरल्या नाहीत. सामानाची देखील एक प्रकारची सोबत असते. ओळखीचे मनुष्य नसल्याप्रमाणेच ओळखीच्या वस्तू जवळ नाहीशा झाल्यास चुकलेसे, ओसाड वाटू लागते. खोलीची पाहणी केली. पाहण्यास काही सापडेना. येरझारा घालू लागलो. मनात वाटू लागले, आपण धरलो गेल्याने आपल्या क्रांतिकारक संस्थेची काय स्थिती होईल? पुढे काय घाट रचला पाहिजे? संध्याकाळचे जेवण आले. राजकारणाच्या विचारांच्या काहुराने खळबळलेले चित्त विचारास काहीतरी दुसरा विषय मिळाल्याने थोडे शांत झाले. जेवण होऊन भांडी घासून पुन्हा त्या सदोदित बंद केलेल्या गजांच्या दाराशी उभा राहिलो. संध्याकाळ झाली. तीच संध्याकाळ, तीच रात्र, ती तात्विक विचाराने लाभलेली तात्कालिक शांती सप्तर्षी या कवितेच्या उत्तरार्धाचा विषय झालेली आहे. आज दोन अर्ज केले होते. डोंगरीतून निघताच तेथे जे थोडेसे दूध मिळे तेही बंद केले गेल्याने भायखळ्यात नुसतीच भाकर खाल्ल्याने पोट बिघडे, म्हणून दूध पुन्हा देण्यात यावे ही एक मागणी केली होती. आणि दुसरी ही होती की मजपासून घरची वा सरकारी सर्वच पुस्तके जी काढून नेली होती त्यापैकी कोणते तरी वाचावयास मिळावे. अगदी काही नाही तर निदान बायबल तरी वाचावयास द्या. त्या अर्जास उत्तर मिळाले, दुधाची आवश्यकता दिसत नाही, बायबलविषयी बघू. अखेर काही दिवसांनी बायबल मिळाले. बरेच दिवस पुस्तक नसल्याने ते मिळताच वाचावेसे वाटून बायबल उघडले. तोच पहारेकऱ्याने सांगितले की पुस्तक कोठडीत ठेवायचे नसून संध्याकाळी काम संपले तर एक दोन तासच देण्यात येईल. तेव्हा ते परत दिले आणि पुन्हा सक्त कष्ट म्हणून जे काम दिले होते ते करीत व मनात नेहमीच्या कार्यक्रमाप्रमाणे कविता रचत बसलो. शेवटी संध्याकाळी एकदाचे बायबल मिळाले. येशू ख्रिस्ताच्या चरित्राविषयी आणि उपदेशाविषयी मला नेहमीच आदर वाटत असे. फ्रान्समध्ये मी नव्या कराराचे चिंतन व अभ्यास करीत असे. आता गोविंदसिंहाच्या आर्या संपत आल्या होत्या आणि सप्तर्षी होत आला होता. पुढच्या कविता रचावयासाठी आवश्यक ती ऐतिहासिक वाङ्मयात्मक साधने मिळाली नसल्याने व काव्य कोणत्या विषयावर करायचे हेही स्पष्ट निश्चित न झाल्याने प्रथम येशूचे चरित्रच मराठीत कविताबद्ध करावे असे ठरवले.
जुन्या कराराचा ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टीने विवेचनात्मक अभ्यास करत असताना ज्यू लोकांच्या राष्ट्रीय बंदिवासातील दुर्दैवी व निस्सहाय स्थिती आणि त्यातून सुटण्यास्तव त्यांचे चाललेले प्रयत्न ह्यांची वर्णने वाचत असता, अरे पण हे मला अंदमानामध्ये एकदाचे नेऊन का नाही टाकत? शिक्षा लागल्यापासून सहा महिन्याच्या आत जर बंदिवानास काळे पाण्यास धाडण्यात आले नाही तर ते सहा महिने मोजण्यात येत नाहीत असे काहीसे मी ऐकले होते. त्याविरहित अंदमान रेग्युलेशनमध्ये हेही वाचले होते की सहा महिने तुरुंगात ठेवल्यानंतर काळे पाण्यावर बंदिवानास बाहेर बेटावर सोडण्यात येते. तिथे थोडे लिहिणे वाचणे येणाऱ्यास तर शंभर शंभर लोकांवर देखरेख करण्याची व इतर महत्त्वाची व पैदाशीची कामेही मिळतात. तसेच असेल तर ते जीवन या तुरुंगातील कोठडीतील जीवनापेक्षा पुष्कळ सुसह्य होण्याचा संभव आहे. निदान समुद्राच्या तटावर क्षणभर थांबून मुक्त वायू श्वासिता येईल, लोकात मिसळण्याची संधी मिळेल. त्यायोगे पुन्हा प्रचार आणि लोकोपयोगी कार्यही करता येतील. दहा वर्षांनी कुटुंबासह घर करून राहता येईल. अशा स्थितीत माझे जीवन क्वचित बरेच सुसह होईल. पण लगेच मनाला अतिशय वाईट वाटू लागावे की ज्यांना माझ्याबरोबर पाच, दहा, पंधरा वर्षाच्या शिक्षा झाल्या आहेत आणि ज्या ज्यांना कोठडीतील या बंदीगृहातील भुयारातच काढाव्या लागणार आहेत त्यांचे कसे होईल? त्यातील कोणी माझे बालमित्र होते, कोणी विश्वस्त सहकारी होते, कोणी अभिन्न हृदय सहचारी होते. बहुतेक जण मजवर निस्सीम भक्ती आणि प्रीती करत आले होते. त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबांवर गुदरलेल्या त्या संकटात त्यास मला काहीही साह्य देता येणे शक्य नाही. माझ्यामुळे त्यांच्यावर ही संकट आले म्हणून भ्रांतीने का होईना पण मजवर ते रुष्ट तर झाले नसतील. त्यातही ते ज्यांच्या वृद्ध माता, ज्यांनी त्यास लहानाचे मोठे केले आणि आता ज्यांच्या वार्धक्याच्या हातातून ही ममतेची यष्टी दैवाने एकाएकी हिसडून नेली, या दोघांची आणि त्या वृद्ध मातांची मला फारच दया यावी. आणि तो वज्रनिश्चयी वीर की ज्याने ऐकावयासही दुस्सह अशा यातना सहन केल्या पण मजविरुद्ध एक ब्रही नाही तर नाहीच उच्चारला, आणि ती तरुण मुले, या सर्वांच्या यातनांची आठवण होऊन त्यांचे मला इतके वाईट वाटावे की माझ्या यातनास मी खरोखरच काही वेळ अगदी विसरून जावे. पुन्हा विचार करावा की निदान मी काही मागे तर रेंगाळत नाही ना? आघाडीसच आघाडीच्याच कोठारातील कठोर आघातास आपली छाती पुढे केली नाही का? मग आता जे अपरिहार्य, जे सर्वांचेच कार्य, त्याचे सर्वच भागीदार असावयाचेच. आणि झाले हे, भोगिले हे काहीच नाही अजून तर.
मी मागे एक अर्ज केला होता आणि त्यात मला झालेल्या दोन जन्मठेपींच्या शिक्षा एककालिक करण्यात याव्या असे विनवले होते. त्या विनंतीचे समर्थनार्थ जी कारणे दिली होती त्यात हे एक होते की दंडविज्ञानात जन्मठेप शिक्षेचा अर्थ मनुष्याच्या आयुष्याच्या कर्तृत्वाचा सामान्य काळ असा करण्यात येतो. <clears throat> England इत्यादी देशात तो चौदा वर्षे धरतात. हिंदुस्थानात तो अपराधपरत्वे वीस किंवा पंचवीस वर्षे मानण्यात येतो. ही अवधी म्हणजेच दंडविज्ञानातील आयुष्यकाळ होय. अधिकात अधिकाधिक शिक्षेचा हा अवधी होय. तेव्हा मला दोन जन्मठेपी ज्या मिळाल्या त्या एककालिक के जर न केल्या आणि एक जन्मठेप संपल्यावर दुसरी जन्मठेप भरणे असा त्याचा अर्थ घेतला तर दंडविज्ञानाच्या भाषेत हा जन्म संपल्यावर ही शिक्षा भरण्यास दुसरा जन्म घेतला पाहिजे असे झाल्यासारखे हास्यास्पद होणारे होते. आणि वास्तविक ही पन्नास वर्षे काळे पाण्याचे भयंकर पद्धतीने मरणे म्हणजे हा जन्म संपवून दुसऱ्या जन्मी शिक्षा भोगणेच भाग आहे. तेव्हा हा हास्यास्पद अर्थ टाळण्यासाठी माझे सुटकेचे वर्ष एकोणीसशे साठ हे न ठेवता जन्मठेप म्हणजे पंचवीस वर्षे जी अधिकाधिक अधिक शिक्षा समजली जाते ती असे निश्चित करावे. या अर्जाचे आज उत्तर आले. तुमच्या जन्मठेपी एककालिक न करता अनुक्रमानेच भोगल्या पाहिजेत असा निकाल देण्यात आला तोच बरोबर असून आपली शिक्षा पन्नास वर्षे आणि सुटकेचे वर्ष एकोणीसशे साठ हेच होय. हे उत्तर सांगण्यासाठी जे इंग्रज गृहस्थ आले होते ते माझी अर्जातील परिभाषा सहेतुक उचलून मला संमिश्र विनोदाने म्हणाले, अहो सावरकर, अखेर सरकारने असेच ठरवले की तुमची एक या जन्माची जन्मठेप भरल्यानंतरच पुढच्या जन्माची दुसरी जन्मठेप भरावयाची. <laughs> मी हसत म्हणालो, तर मग त्यातल्या त्यात ही समाधानाची एक गोष्ट आहेच की हिंदू लोकांचा पुनर्जन्माचा सिद्धांत तरी सरकारने एकदाचा मानला आणि ख्रिस्ती धर्माची पुनरुत्थानाची कल्पना सोडून दिली. आज जेवण इतक्या लवकर? हे काय? तुरुंगात म्हटले म्हणजे जीव जावायचा तरी त्याने ठरल्या वेळेस कार्यक्रमाप्रमाणेच गेले पाहिजे. इतके सगळे समयशील असावायचे. अन्नाकरता जेवणाकरता मरण येत असले तरी जेवण लवकर येणार नाही. पाहिजे असल्यास मरणाने जेवण येईतो थांबावे. मग आज हे जेवण भलत्याच वेळेस कसे? अर्थात काहीतरी नवीन घडणार. जो गोरा अधिकारी पहाऱ्यावर होता त्याच्याकडे जिज्ञासू दृष्टीने पाहिले. त्याने टोपीला मागे सारण्याच्या निमित्ताने हात दूरवर मागे नेऊन दोनदा हलवला. अर्थात कुठेतरी आमची पाठवण होणार. जेवण झाले. भिंतीवर एका आणिकुचीदार खड्याने काही कविता खरडून ठेवल्या होत्या. त्या घाईघाईने पाठ करून पुन्हा कोणास उमगू नयेत म्हणून घासून टाकल्या.
तोच चलो म्हणत शिपायाने दार उघडले. गोऱ्या सार्जंटाच्या अधिकारात आम्हास एखादी निर्जीव वस्तू सोपवून द्यावी तसे काराधिपाने दिले. मोटार, स्टेशन, आगगाडी, पुन्हा स्टेशन. येथे पत्ता लागला की हे ठाणे आहे आणि आम्हास तेथील तुरुंगातच जाणे आहे. धन्यवाद. प्रकरण दुसरे संपले.